चला मंडळी, देखा आज आपले बनावाने झिंगाची चटणी. तर देखा, मी चांगला झिंगा धुई काढेल होतात आणि थोडं तेल तर पडायला ठेवलं होतं मी, त्यांना मग त्या झिंगा आपले टाकी देवानेत, कारण कसं ते माटी मुटी काही रास तेनामा खडं खुडं ते चांगला साफ करीसनी तेलमा टाकात मी आपला तयाले. तर देखा, आपले कलर येस तोपर्यंत त्यासले तव देवानेतस, लाल होतस तोपर्यंत. तर देखा, तोपर्यंत मी एक थोडा लसण आणि थोडी हिरवी मिरची तई लेले मी तीन. तुम्ही तुमना हिसाबप्रमाणे लिहू शकतस. आम्ही तिखं कमी खातस, तीन हिरवी मिरची लेले मी आणि एक कांदा, एक टमाटा कापेले मी तसा. तर देखा, तोपर्यंत आपला झिंगा लाल वी रानात, त्यासले कलर येस तोपर्यंत तसंच राहू द्यावाने आपले ते. तोपर्यंत आपले मिरची आणि लसण कुटी लेवानेतस सगळा. तर देखा तुम्ही, त्यांनासाठी सगळं साहित्य लेले मी, कारण कसं लाल वैनात ना झिंगा तर भारी लागतस. देखा, काढात मी एक साईडले त्या. कलर देखा तुम्ही कसा येले मस्त लाल लाल कलर उना म्हणजे चटणीले स्वाद वेगळाच रास. तर देखा, ते तेल उरेल होतं त्यांना माझ मी हिरवी मिरची आणि लसण टाका. आखो थोडं तेल बी टाकतो, पण मग मी काही टाका नाही, थोडंसंच टाका मी. तुम्ही तुमना हिसाबप्रमाणे तेल टाकू शकतस. तर देखा, कांदा टाका मी थोडासा आते, एक कांदा कापेल होता तो टाका. ते कांदा टाका, तेल बी चांगलं लाल होऊ द्यावाने आपले. कलर येस तोपर्यंत तो तेल पण लाल होऊ द्यावाना आपण थोडासा. तर देखा तुम्ही, आपला कांदा बी वैनात लाल. त्यानंतर आपले टाकाने थोडासा टमाटा, एक टमाटा कापेल होता मी तेवढा टाका. टमाटा टाका म्हणजे पाणी टाकान काम येत नाही आपल्या चटणीमा, त्यानं जेवढं पाणी सुटस. तर देखा तुम्ही, वरून लगेच आपले त्या तयेल झिंगा टाकी देवानेतस तेवढा. तर देखा तुम्ही, सगळे एकत्र कर लेवाने आपले. तर देखा, पाणी टाकान काम येल नाही, तेवढाच पाणीमा सगळं हाय वी गये. तर देखा तुम्ही, वरून थोडेसे आपले कोथमीर टाक देवाने थोडीशी. तर देखा तुम्ही, कोथमीर टाकी देवानी नाको एकदार मस्त कलची लेवाना ते. तर नमक टाकी देवाना थोडंसं आपला हिसाबप्रमाणे. तर देखा, वैनी चटणी आपली तयार. ते कशी वाटणी तुमले चटणी? व्हिडिओ आवडना हुई तर लाईक, शेअर नक्की करा.